इंदुरीकर महाराज म्हणतात की लग्न बारीक करा आणि स्वतःच्याच पोरीचा साखरपुडा एवढा टोलेजंग केलाय. विचार करा, लग्न किती टोलेजंग असत. म्हणजे लोकाला शिकवायचं ज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण. एवढ्या पैशात तर चार पाच गोरगरिबांची लग्न होतेली. असं सध्या सोशल मीडियावर इंदुरीकर महाराजांना ट्रोल केलं जात आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट, लग्न बारीक करा ह्या शब्दाचा अर्थ कोणी समजून घेतलाय का? त्यांचा अर्थ असा आहे म्हणणं की तुम्ही कर्ज काढून लग्न करू नका. काय काय नमुने असे आहेत की ते काय करतात, लोकांना दाखवण्यासाठी की मी किती मोठा आहे, मी किती श्रीमंत आहे, असं उसणं पासणं करून 4-4, 5-5 लाख रुपये उसणे करून लग्न करतात आणि लोकांना दावतात आणि मग काय फेडत बसतात. आणि परत ते नातेवाईक बी म्हणतात, आमच्या जीवावर लग्न केले त्यांनी एवढं मोठं. अरे कशासाठी एवढं? हे आहे महाराजांचा अर्थ. बरं, महाराजांचा इन्कम तुम्हाला माहिती आहे का? 30 ते 40 लाख रुपये ते महिन्याला कमावतात, जास्त बी कमवत असतील. त्यांच्या इन्कममधून ते निराधार मुलांना शाळा शिकवतात. टोटल शाळेचा खर्च स्वतः महाराज उचलतात. हे कोणाला दिसलं का? नाही. पण त्यांनी मात्र एवढं मोठं लग्न केलं हे मात्र दिसलं. आता तुम्ही सांगा, तुम्ही स्टेटस ठेवतात की स्वतःसाठी जगा, स्वतःच्या फॅमिलीसाठी जगा. अरे मग 40-50 लाख रुपये महिना कमवतात म्हणल्यावर 30-40% दानधर्म करतात. मग स्वतःसाठी थोडी उधळ माजली, थोडं स्वतःसाठी थोडासा शौक केला म्हणून काय फरक होतंय, काय फरक पडतोय? पण नाही, महाराजांनी 45 मिनिटाचं कीर्तन केलं की त्यातला 20 ते 30-40 सेकंदाचा डायलॉग काढायचा आणि महाराष्ट्रभर व्हायरल करायचा आणि झालं मग महाराजांना कोर्ट कचेरी झालं, असा विषय. पण महाराज काय चांगलं करतात त्याच्याकडे लक्ष नाही, त्यांच्या दानधर्माकडे कोणाचं लक्ष नाही. त्यांनी कधी सांगितलं का मी एवढं दानधर्म करतो, मी एवढ्या लेकरांना शिकवतो? जरा त्यांचा बॅकग्राऊंड चेक करा, मग तुम्हाला समजेल. कसं आहे, जरा बोलताना विचारपूर्वक बोला महाराजांबद्दल. मग बरेच काय समाजासाठी ते करतात, निराधार विद्यार्थ्यांना ते शाळा शिकवतात. एक रुपया खर्च गव्हर्नमेंटचा नाही, स्वतःच्या कष्टातून. अरे तुम्ही 2-3 हजार रुपये द्या एखाद्याला उसणं, तुम्ही पहिल्याच गोष्टीत म्हणता नाहीत माझ्याकडं, आणि दिलं तरी तुम्हाला भी वाटते देतोय का नाही टाईमवर, देतोय का नाही. पण स्वतःच्या मेहनतीतून, स्वतःच्या कष्टातून ते पैसे एखाद्या मुलांवर खर्च करायचं, त्यांच्या भविष्यासाठी खर्च करायचं, त्याच्यासाठी ना वाघाचं काळीज लागतं दानधर्म करायला. त्याच्यामुळं महाराजांबद्दल काही बोलू नका. महाराजांचे जे विचार आहेत ते खरंच चांगले आहेत.